पाणी वाचवले तरच
पाणी वाचवले तरच पृथ्वी वाचेल हे आम्हाला पटले आहे.
पृथ्वी वाचेल हे आम्हाला पटले आहे. म्हणून आम्ही प्रतिज्ञा करतो की
म्हणून आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही पाण्याचा अपव्यय न करता
आम्ही पाण्याचा अपव्यय न करता जपून वापर करू.
जपून वापर करू.
इतरांनाही याबाबत समजावून सांगू.
इतरांनाही याबाबत समजावून सांगू.
पाण्याच्या
पाण्याच्या
पावसाच्या पाण्याचे संकलन करून ते जमिनीत मुरवण्याचा प्रयत्न करू.
पावसाच्या पाण्याचे संकलन करून ते जमिनीत मुरवण्याचा प्रयत्न करू.
आमच्या गावची नळ योजना निरंतर चालू ठेवण्याची जबाबदारी पालकांसह
आमच्या गावची नळ योजना निरंतर चालू ठेवण्याची जबाबदारी पालकांसह
आम्ही देखील उचलू व आमचे गाव जलसंपन्न बनवू.
आम्ही देखील उचलू व आमचे गाव जलसंपन्न बनवू.
पाणी वाचवले तरच
पाणी वाचवले तरच पृथ्वी वाचेल.
पृथ्वी वाचेल.